ते सरकार करत आहे कारण सरकारच्या मनात जे आणि जनतेच्या मनात एक जनतेच्या मनाप्रमाण होत नाही सरकारचे जे मनात असेल ते करते ते त्यांच्या मनात असेल जसं करतील परंतु आमची लढाई महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण ओबीसीतून मिळवून देण्याची भूमिका आहे त्या आमच्या सुरूच आहे किंवा त्यांच्या आवाजाला तुम्ही फार जास्त महत्त्व देताना दिसत नाही आहात याचं काय नेमकं कारण आहे कारण त्यांचा आयोगाचा मागासले पण सिद्ध झालं तर मराठा समाजाला पन्नास पेक्षा जास्त आरक्षण मिळू शकतं किंवा क्लोरिफिकेशनचा त्याला फायदा होऊ शकतो पण तिकडे तुम्ही जास्त लक्ष देता ओबीसी नोंदींकडे जास्त लक्ष देता हे का नाही इथं आम्ही मराठा आणि ओबी कुणबी एकच आहेत असे पुरावे हजारो लाखो मग हे असताना जर मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालंय तर कशाला विनाकारण आम्हाला तिकडं त्या फुपाट्यात ढकलताय परत आगीतून निघायचं आणि जाऊन फोपाट्यात पडायचं असं कशाला आम्हाला तिकडं ढकलताय आम्ही इथं असून आम्हाला विनाकारण तुम्ही का इकडं तिकडे हिंडायला लावतात असं आमचं म्हणणं आहेच ना मराठा समाजाला आयुष्याला लेकराला मिळणारे मराठ्यांच्या पोराबाळांना मिळणारे नसतं पोराबाळांचे खूप हाल होणार आहेत खूप हाल होणार आहेत त्यामुळे असं वाटतं जे आहेत तिथं द्यावं आणि दुसरं असं की असं वाटतं पुन्हा की ते टिकणार आहे का ते नाकारलंच नाही आम्ही कधीच आमचं तेच म्हणणं आहे पुन्हा पुन्हा कारण मागास आयोग गठीत केला आहे हेही सगळ्या राज्याला माहिती आहे मराठ्यांच्या एकजुटीमुळंच गठीत झालेलं आहे क्युरिटी पिटिशन ह्याच मराठ्यांच्या एकजुटीमुळंच झालेलं आहे याच आंदोलनामुळं क्युरिटी पिटिशन दाखल केलेली हे सगळं मान्य आहे पण मराठा समाजाला एन टी विजेंटीसारखं ते टिकणार विजें का हे जर स्पष्ट भूमिका सरकारनं केली तर मराठ्यांनी कधी नाकारलंय ते नाकारलंच नाही मराठा घ्यायला तयार आहे ना पण स्पष्ट कोणी पन्नास टक्क्याच्या वर गेले ते उडत मग आम्हाला आम्हाला वाटतं पुन्हा तेच पाडे वेळ वाचा आमची भूमिका महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे आम्ही तिथे आहोत ते आमचं आम्हाला हक्काचं द्या असं आमचं म्हणणं पाटील विखे पाटील म्हणतात की मनोज मनोजी यांची जी काही भूमिका आहे ती तीसुरपणाची आहे आणि त्यांना मुंबईला येण्याची गरज पडणार नाही कोण म्हणलं विखे पाटील आता त्यांना कोण कोण साक्षर ते करतात धरसोड सोडायला आणि आल तेव्हा हुकम नाही म्हणले मग मग बुळबुळ करी जाऊ नका म्हणा उगं काय धरसोड केली काय धरसोड केली धरसोड तर तुम्ही केली सांगितलं का तुम्ही तुम्ही इथं आलते त्या टायमाला तुम्ही सांगितलं होतं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या महाराष्ट्रावर सॉफ्टवेअर द्या म्हणजे नोंदी आणि मूडी लिपी वाचायला त्रास होणार नाही दिलं का तुम्ही कलेक्टरांची बैठक घेऊ म्हणली होती महाराष्ट्र घेतली का उगं का मारायच्या कोणकडे परत म्हणतात बोलत येत

आम्हाला ना ना। वाटत नाही म्हणून तर मुंबईला आम्हाला वाटत नाही की ते वीस तारखेपर्यंत देतील कारण इथून माग चार वेळेस तसं केलंय म्हणून आणि ते देणार असले वीस तारखेच्या आत आम्हाला कुठे हवशी मुंबईला जायची आम्हाला मुंबईला जायची हवंच नाहीये आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटलं होऊ शकत पुरखरे वायाला जातील म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम येत म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा आणि मी सांगतो तुम्हाला यांनी हल्लबी तिकडं यांच्या सरकारनं बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागे सरकत नाही आता आम्ही मागे येत नाहीत आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे मधल्या काळातला आपण त्यांना जे वेळ दिला होता त्याचंही काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे देवा लागत असतो मागा बुड सारखावं लागत असतो आता मात्र मुंबईला गेलं आता मागा नाही मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीवसुद्धा पणाला लावायची तयारी पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही कारण पोरांची जर ही संधी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहेत आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या मुलांचे खूप हाल होऊ शकते जर ना आरक्षण नाही दिलं तर म्हणून माझं मराठा समाजाला आव्हाने की आपली जबाबदारी आपण आहे तोपर्यंत आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण एकदा द्यायचं आहे आपल्याला नसता आपल्या पाश्चात आपल्यानंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होतील बरं का त्यामुळे आत्ताच सावध व्हावीच सगळ्यांनी घरं सोडा पाटील चौपन्नाट नोंदी सापडल्या चार हो शब्दच त्यांनी घेतला दादा कारण मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आलं होतं अधिकारी होते तज्ज्ञ होते कायदा तज्ज्ञसुद्धा सुद्धा होते काय जे पाहिजे ते होते शब्द त्यांनी घेतलेत माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द आत घ्यावेत आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं आम्ही त्या भूमिकेवर ताठे ठाम आहेत कारण त्या दिवशी जे बच्चूहून आले होते त्या दिवशी सुद्धा आपण त्यांच्या बैठकीतून तीनदा उठलेलो त्याच शब्दावर कडूनही लोक होते त्या दिवशी आपलं सगळं मीडियांच्या समोर त्या दिवशी सुद्धा झालेलं आहे आपण स्पष्ट सांगितलेलं की ते दोन शब्द तुम्हाला घ्यावे लागणार आहेत कारण ते लिहिले तुम्ही नसतं आम्हाला ना विलाजे मराठ्यांना आम्हाला मुंबईला यावंच लागणार आहे आणि मराठ्यांनासुद्धा पुन्हा एकदा विनंती माझी घरी बसू नका आपण नसताना आपल्या पश्चात आपल्या लेकरांचे खूप आयुष्याचे हाल होती त्यामुळे एकदा लेकराला तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजे जमीन काही दिलेली आणि आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजेच आरक्षण त्यांना एकदा द्या घराच्या बाहेर पडा सगळे मुंबईकडे चाला वीस तारखेला सगळ्यांनी अंतरवालीपासून पायी निघायचं पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी नाही यायचं मुंबईपर्यंत हे शक्य होईल का कसं तुम्ही त्यामुळे लोकांना मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचा प्रकाशांना शेडगे यांनी तुमच्यावर आरोप केलाय मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे असं प्रकाश शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केला नाही नाही त्यांच्याबद्दल काय म्हणणार नाही मी कारण त्यांना जे वाटतं ते म्हणलेत दबाव फेवभाव काय नाही आहे आमच्या हक्काचं आरक्षण ते आम्ही मागतोय तेही त्यांच्या हक्काचं आहे ते मागतात फक्त त्यांनी गोरगरीब मरा धनगर बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी शक्ती लावावी आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत इकडं तिकडं शक्ती वायाला घालण्यापेक्षा गोरगरिबांच्या धनगर बांधवांच्या लेकराला आरक्षण मिळावं तिकडे शक्ती त्यांनी ती पूर्ण ताकदीनं वापरावी मराठासोबतसुद्धा त्यांच्यासोबत इकडं विनाकारण शक्ती त्यांनी वायाला घालवणे आपण एवढंच त्यांना म्हणू शकतो कारण ते चळवळीतून आलेले आणि ते जुने सगळ्यात अगोदरचे जुने ज्येष्ठ नेते त्याबद्दल त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नांदेड तालुक्यातल्या अर्धापूरच्या कामठा गावामध्ये काल पुन्हा आमदाराला अडवण्यात आलं तुम्ही पोषण गावा गावात करू नका म्हणताय नाही आता मला माहित नाही ते मी माहिती घेऊन त्यावर बोलतो आता कुणी अडवलेत काय त्यांचं त्यांचं तर लय चलत आहे लफडे सगळं आमच्या गोरगरी बांधावं लोकांवर येते त्यांचं त्यांचं तर सुरू असतं एखादी वाट आणि ते आमच्यावर घालते ते बीडचं नाही का आमच्या रोज घातलं सगळं त्यांनी त्यांचं जाळलं पोळलं त्याच्याच पाहुणे त्याच्याच जाळी ते आणि घातलं आमच्यावर आता ते घेतलेत केलेत काय नाही करून केले तिकडे नाही त्याच्या आधीच केले मराठी भेट नाहीत का सिद्ध केलं ना आम्ही मराठा समाजाने सिद्ध केलं हा पण आहे तोपर्यंतच मराठा आपल्या पोराला आरक्षण मिळून द्यायचं असं मराठ्यांनी ठरवलेलं आहे केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायचं त्यांना कमी पडल्या असत्या ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट केशी करायचं काहीतरी असत वाटतो कोणाचा रिक्षा धरी ते करतात ते हा काहीतरी असतं ते आता म्हणलं नाहीत त्यांचं काहीतरी असतं गुतीत मराठीचे बहुतेक त्यांना केशी करून दाखवायचे असतात केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबाकडून पाठ थुपटून घ्यायचे असेल सरकारला त्याच्यामुळे ते आमच्यावर केशी करत असते आता ट्रॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केल्यात म्हणल्यावर लक्षात घ्या ना आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणारच कारण त्याला त्यांचं ऐकायचं ना त्यांना त्याचं एकट्याच ऐकायचं ना ते एडपट हे ना एक मध्ये इद त्याचं ऐकायचं त्याला खुश करायचं सरकारला त्याला त्यांना गळ्यात हात टाकून हिंडायचं त्याच्या त्याच्यासाठी चाललंय सगळं त्याला खुश ठेवायचं फक्त त्यांना माहीत नाही मराठा मराठा हळूहळू हातातून सटकायला लागला त्यांच्या त्यांनी आणखीन तरी शान व्हावं मराठा सटको देऊ नका मराठ्या शिवाय काय खरं नाही कळलं तुम्हाला वेळ आला कारण मराठीने ठरवलंयच आता

मी पण ही हिंदू आहे ना त्याच्यात काय दावा ही ही सामाजिक प्रश्न आहे आमचा आणि ही आजचा नाही आहे ही, ही पाच महि चार पाच महिन्यापासून लगातार सुरू आहे लगातार सुरू आहे तेव्हा का आजच्या नकल कुठलो बावीस तारीख बरोबर त्यांनी तिकडे उद्घाटन ठेवलं आहे अर निवडा आपली वीस बरोबर टायमालाच टायमिंग साधू त्या त्यांनी अठरा तारखेला एकशे चौवेचाळीस लावलेला अठरा तारखेपर्यंत मुंबई मग खालचे लोक बसलेले सगळ्या मराठा समाज म्हणत होता बीड जिल्ह्यातला किंवा सम महाराष्ट्रातून आलेला की पंधरा करा पंधरा म्हणलं पंधरापेक्षा आपल्याला तयारी वेळ पाहिजे आणखी आणखी चार पाच दिवस वाढतील काही फरक पडत नाही वीस दिवस वाढल्यानं वीस तारीख ठरवल्यानं आपल्याच एकोणचाळीस चाळीस वर्षे गेले आणि माहिती काय होणार आहे आपण माग वेळ दिला पण चोपन्न लाख लोकांनाचा फायदा क आहे चोपन्न लाखला फायदा एक नोंदीचा जर ठरला तर पाहुणे दोन कोटी मराठ्यांना आज फायदा झाला मागचा वेळ दिल्यामुळं नुसता आणि आता या वेळेत आपल्या कामावर कायच्यात आपल्याला आणि निवेदन लहान नाहीये हे याच्यासाठी आम्ही वीस तारीख धरलेली खरी तारीख खरं सांगतो शेवटी की वीस तारीख फक्त एवढ्याच मुळे धरलेली बाकी काय नाही नाही आता त्यांना काय सांगावं ते लय मोठे माणसं येते त्यांना काय सांगा त्यांना एकदा सांगितलं होतं आम्ही शिर्डी लालतेवा ते ऐकलं नाही मराठीची गरज नाही त्यांना त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचं आपण करू घ्याल कारण आमच्या समाजाला काय किंमत आहे आमच्या समाजाचं काही टेट असे ना समाज कवर कव्हर पाय पडून कोणाच्या आम्ही आमच्या लढून मिळू त्यांना कसं सांगा असं म्हटलं की आमदाराच्या पहिल्यापासूनच घुसलेले ये नाही पण आम्ही टेन्शन नाही घे दादा आम्हाला माहिती आहे आमचे पोरं काय करत नाहीत जर यांनी खोटे खोटे केसेस केल्या आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसळलाच नसता बीडमध्ये कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आमचे हे खोटे गुन्हे दाखल करते आणि सरकारलाही माहिती आपण खोटे करतोय फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारण तुम्ही गुन्हे दाखल करू खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाचे नाराजी तुमच्या अंगावर ओढून घेऊ नका मी चार वेळ सांगितलं बरे ही पाचवी आहे तुम्हाला सांगायची आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका त्याचं एकट्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका कोणालाही कोणाचं टॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका हे आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती तुम्ही अडवले तरीही मराठी येणार आहेत नाही अडवलं तरी येणार आहेत त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका तुम्हाला सगळ्या सर सरकारला प्रचंड जड जाईल नाही मग काय दाखल का केली ट्रॅक्टर ट्रॅक्टरवालीने काय केलं तुम्हाला केलं काय केलं काय असंच आंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना दोन दिवस आले पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची कधी दोनशे यायची पोलीस कधी पाचशे यायची आणि मग ज्या दिवशी करायची त्या दिवशी सात आले ही सुरुवातच होती ना मागची हुशारी आम्ही पुढं सावध झालो आता पण आता ते करू नका कारण आता करोडो मराठा एकत्र आहे तुम्हाला गरज आहे आंदोलन करताना परवानगी साठी अर्ज करत दोन अंतरवाली जर जायचं असलं सुट्टी होऊन तरी अर्ज करतो तरी पण करतो तर मुंबईला जायचं तर करणारच ना नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी पण एकही पोलीस निरीक्षक किंवा एस पी साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत की आम्हाला सांगितलेलं नव्हतं आम्हाला साधं जायचं असलं तरी आम्ही त्यांचा कानावर टाकतो कारण त्यांनीच आम्हाला लिहून सांगितलेलं कुठं जायचं असलं तर टाकायचं नाही त्यांचा कानावर टाकायचं काही करत आमच्या आमच्या सुरू केलं दानदान आम्ही निघतो आम्ही बे भेटायचा कशामध्ये राज्य आमचं आहे जनतेचं आहे गावं आमचे जिल्हे आमचे काय काय कोण खात आहे त्याचसारखं का काम नाही नाही आता ती प्रक्रिया होईल ना चलो मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवतो मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळलं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिला मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आला सगळा आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या की तुम्ही तिथं सगळे गटतट असतील तर ता सगळे सोडून एकत्र व्हा कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा

मांतो, मांतो, मी सगळ्यांनाच मानतो देवाला मानतो आणि माणसालाही मानतो फक्त आड सोडित नाही नसता मी मानत नाही असं नाही आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो सुद्धा करू शकतो तिथं रामलालला रामलाल म्हणून काय इथंही करू शकतो तुमच्याबद्दल जर मला प्रेम येतं मी आंदोलन करू शकतो तुम्ही संभाजीनगरला असाना काय होत हिंदू संस्कृतीचं तसं म्हणलं जातं कुठं असावं फक्त मनात हृदयात असावं तिथं जावं असं काय नाही आम्ही इकडे आनंद करू पण विसला आम्ही निघणार नाही तिकडचे प्रश्न कशा आपला आरक्षणाचा मूळ विषय तो देश लेवलचा विषय आणि त्या अस्मितेचा विषय हिंदू धर्माचा आपला आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्वाचा आहे आणि ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आपण याच्याकडे बारकाईने लक्ष देऊन

मागं पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही वयस्कर माणसं बी पुढ आम्ही मुंबईला चाललोत मरायला तयार आहे आरक्षणासाठी त्या मागं पुढत काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असेल ते मुद्दा विचारित असं एखादं त्याच्यात काय गुतलेलं नाही आम्ही एकदा अंतर्वली सोडले की येता मात्र आता आरक्षण आणणार आहे लोकांचा विचार करायला लागेल ना का लोकांना पळून दमछाक करायची आम्ही चोवीस लक्ष आम काय हा बाग करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर चोवीसला सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टरात वाहनात बसायचं आणि तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांचे बी हाल नाही झाले पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू काय त्याला नाही तर लोकांच्या हिशेबाने पण आता मुंबईकडे निघालोतच ना नाही आरक्षणच घेऊन ना येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढत आहेत आणि किती कमी होते याच्या अपेक्षा चाललेत मला माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि तारखीत बी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखेत काय नाही आमचं आता मुंबईकड कुच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं तारखीत काय नाही आमचं समाजाचं एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर त्याचं असू शकतं तारीख मागे घेतली तारीख पुढे घेतली तुला काय करायचं ते नाव ठेवणारा कोण तुला काय करायचं तारीख मागे घेतली पुढे घेतली आम्ही आमचं बघू मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण नाही आम्ही आमची आम्ही जिवंत आहेत तर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते गट बांधून द्या तो आमजोर हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा आहे उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचं आणि लवकर गेलं तर करायचं तसं डोक्यातच घेतलं तर वीसला एकवीसलाच पोहोचू शकतो मग आम्ही हाय तसेच वाहनं जाऊन द्यायची हां बरं एकवीसला गेल्या गेले मिळेल का मग आणि सव्वीसला गेल्या गेल्यास मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊस तर आम्ही सगळं गबाळले तो आता का काय संघ जरी पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं आता हलत नाहीत आम्ही आणि मग त्या वीस पश्चिम वीस पश्न पंचवीस पैसे काय उदले वीसला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही आईबापा जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं मागं पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकतात जशा मागं सात आठ नऊ बरबाद झाल्यात आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे आमचं काही नाही बा मराठ्याचं नाही कोणाला राजकारण करायचं बिंदास्त करामाना वीसला आम्ही अंतरावलीतून सोडणार आहेत मुंबईच्या दिशेनं कूच करतं मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो तेवीसला पोहोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणानं लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही चालणार सुद्धा नाही धन्यवाद नाही इथं आम्ही मराठा आणि कुणबी एकच आहेत असे पुरावे आहेत हजारो लाखो मग हे असताना जर मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालं तर कशाला विनाकारण आम्हाला तिकडं त्या फोपाट्यात ढकलताय परत आगी तुम्ही काय फोपाट्यात पडायचं असं कशाला आम्हाला तिकडे ढकलताय आम्ही इथं असून आम्हाला विनाकारण तुम्ही का इकडे तिकडे हिंडायला लावतात असं आमचं म्हणणं आहेच ना मराठा समाजाला आयुष्याला लेकराला मिळणारे मराठ्यांच्या पोराबाळांना मिळणारे नसता पोराबाळांचे खूप हाल होणार आहेत खूप हाल होणार आहेत त्यामुळे असं वाटतं जिथं आहेत तिथं द्यावं आणि दुसरं असं की असं वाटतं पुन्हा की ते टिकणार आहे का ते नाकारलंच नाही आम्ही कधीच आमचं तेच म्हणणं आहे पुन्हा पुन्हा कारण मागास आयोग गठीत हे हेही सगळ्या राज्याला माहिती आहे मराठ्यांच्या एकजुटीमुळंच गठीत झालेलं आहे क्युरिटी पिटिशन ह्याच मराठ्यांच्या एकजुटीमुळंच झालेलं आहे याच आंदोलनामुळं क्युरिटी पिटिशन दाखल केलेली हे सगळं मान्य पण मराठा समाजाला एन टी विजेंटी सारखं ते टिकणार का ही जर स्पष्ट भूमिका सरकारनं केली तर मराठ्यांनी कधी नाकारलंय ते नाकारलंच नाही मराठा घ्यायला तयार आहे ना पण स्पष्ट कोणी पन्नास वर गेलं की उडत मग आम्हाला वाटतं पुन्हा तेच पाडे वाचायची वेळ येईल आम्हाला पण आमची भूमिका महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना मधूनच आरक्षण पाहिजे आम्ही तिथं आहोत ते आमचं आम्हाला हक्कच द्या असं आमचं म्हणणं आहे पाटील म्हणतात कोण म्हणलं आता त्यांना कोण कोण साक्षर झाला रा एका रात्रीत धरसोड सोडायला आणि इथं आल नाही म्हणले मग अगरी बुळबुळ करी जाऊ नका म्हणून उग काय धरसोड केली काय धरसोड केली धरसोड तर तुम्ही केली सांगितलं का तुम्ही तुम्ही इथं आलते त्या टायमाला तुम्ही सांगितलं होतं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या महाराष्ट्रावर सॉफ्टवेअर द्या म्हणजे नोंदी आणि मूडी लिपी वाचायला त्रास होणार नाही दिलं का तुम्ही कलेक्टरांची बैठक घेऊ म्हणले होते महाराष्ट्रात घेतली का उगा ग पा मारायच्या कोणकडे मग परत म्हणतात बोलत येत नाही नाही मला माहीतच नाही याबद्दल आणि काय फोन आला आणि आला असला तर

चार वेळेस तसं केलं आहे म्हणून आणि ते देणार असले वीस तारखेच्या आत आम्हाला कुठं आवश्यक मुंबईला जायची आम्हाला मुंबईला जायची हवंच नाही आहे आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटलं होऊ शकतं पोरपुरी वायाला जातील म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा आणि मीही सांगतो तुम्हाला यांनी हलवी तिकडं यांच्या सरकारनं बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरकत नाही आता आम्ही मागं येत नाहीत आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस त्या केलेलं आहे मधल्या काळातला आपण त्यांना जे वेळ दिला होता त्याचंही काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे देवा लागत असतो मागा बुड सरकावं लागत असतं आता मात्र मुंबईला गेल्यावर आता मागा नाही मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीव सुद्धा पणाला लावायची तयारी पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही अरन... कारण